Welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही जातो आहे डीमार्टला. म्हणजे मागच्या वेळी मी तीन चार महिन्याचं सामान भरलं आहे, तो व्हिडिओ बघितला असेल सर्वांनी. पण आता जातो आहे फराळासाठी सगळं सामान घ्यायचं आहे, ते आम्ही त्यावेळी नाही घेतलं होतं. सो फराळ करायचा आहे यावर्षी. म्हणजे लग्नाचे आता दोन वर्ष तीन वर्ष आता कंप्लीट होत आ म्हणजे होतील आता. त्यामुळे त्या दोन वर्षात तर नाही पॉसिबल झालं, कारण समर्था छोटी होती, त्याच्यानंतर प्रेग्नेन्सी मी गावी होती. सो ही तशी बघितलं तर ऑफिशियली फर्स्ट दिवाळी म्हणता येईल. गेल्या वर्षी पण समर्था खूप छोटी होती, तिची तब्येत पण खराब होती, भरपूर खराब होती दिवाळीच्या वेळी. त्यामुळे ते आम्हाला व्यवस्थित सेलिब्रेट करता नाही आली, नाही काही करता आलं. म्हटलं यावर्षी सगळं करूया, फराळ करूया. मला येत नाही, बिलकुल येत नाही फराळ करता, कारण गावी आमच्या इकडे काय फराळ वगैरे नाही करायचे. म्हणजे गावी एवढं दिवाळीचं जास्त हे नसतं, फराळ वगैरे नाही करत कोण, विकत आणूनच हे करतात. त्यामुळे मला नाही माहिती आहे कसं बनवतात, काय बनवतात. पण ह्यावर्षी म्हटलं करूया आपण. सो त्याचंच सामान घेण्यासाठी जातो आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही आलो डीमार्टला, कारण दिवाळीचं फराळ करण्यासाठी साहित्य घ्यायचं होतं. इथे मी आता सगळ्या वस्तू बघायला लागली. ते इथे बघा समर्थाचं, आता सगळ्या गोष्टी तिला बघायच्या असतात. त्यानंतर मी इथे चकलीसाठी यावेळी प्रीमिक्सच घेतलं, कारण माझ्याकडे वेळ पण कमी होता, त्या समर्थाला पण बघायला कोण नव्हतं आणि मला अजून येत पण नाही आहे, कारण आमच्याकडे गावी नाही करायचे. त्यानंतर मी शंकरपाळीसाठी इथे पिठी साखर घेतली. अजूनही भरपूर साऱ्या गोष्टी घेतल्यात. बघू यावेळी कसं काय जमतं आहे फराळाचं मला. मी फर्स्ट टाईम बनवते, कारण माझ्या घरी नाही बनत, विकत आणतात ती सगळी. आणि इथे बघू शकता हे कोल्ड्रिंक्स वगैरे आता तिला कळतात आणि तेच हवे असतात. त्यानंतर इथे उटणे, मोती साबण हे पण घेतला आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी बघितल्या आणि घेतल्या पण काही. इथे मी चौरंग बघत होती, पण समर्थाचे पप्पा बोलले की ते खराब होतील, व्यवस्थित नसतील, त्यामुळे नाही घेतले. सो तुम्हाला काय काय घेतले ते मी नक्की दाखवेन पुढे, काय काय आणि कसं बनवते फराळ. हाय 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 सर्वांना, हाय दादा ताई, काकी काका. पादे बाबू, मी समर्था. बबडी बोल, बबडी, मी बबडी, बबडी बबडी, आबडी नाही का, बबडी बबडी, मी बबडी आहे. हा इथे इथे, हा बोल, बबडी. ए मी बबडी आहे. समर्थ कुठे आहे दाखव, समर्थ कुठे आहे, कुठे आहे समर्थ दाखव. अरे बापरे वा, अशी कशी केस केली आहेस तू, केस अशी का केलीस तू? बो बांधलेला ना म्हणून तशी झाली. ए ए पिल्लू, हॅलो समर्थ अभ्यास करते ग? ए समर्थ अभ्यास करते? करते नाही करत? करते अभ्यास समर्था? हा बोल. हा जेवलीस तू? सो मी डीमार्टमधून आली आणि समर्थाला जेवून झोपवलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं आहे ते. हे बेसन घेतलं आहे शेव बनवण्यासाठी. आता कधी कसं बनवते माहीत नाही, पण बनवणार मी. हे चिवड्यासाठी पोहे घेतले, दोन पॅकेट घेतले. आणि हे उटणे, त्याच्यानंतर मोती साबण पहिल्या आंघोळीसाठी, आणि हे मनुके घेतले, ओवा घेतला आहे, हे पण शेवामध्ये आणि घालण्यासाठी. आणि काय घेतलं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हे बघा, चकलीचं साचा नव्हता माझ्याकडे, त्यामुळे तो एक घेतला. एवढंच आहे याच्यामध्ये. एक थंडा घेतला, म्हणजे दिवाळीमध्ये कोण आले ना घरी तर ते देण्यासाठी. आणि हे अजून एक बेसन, म्हणजे दोन पाकिटं घेतले बेसनची. हे बर्ड्स घेतले. आणि हे तूप घेतलंय गोवर्धनचं, गोवर्धन घी लाडू बनवण्यासाठी. त्याच्यानंतर हे चकलीचं प्रीमिक्स, बघू आता कशी बनते ती. हे दोन पॅकेटं घेतली आहे. आणि हे सुकं खोबरं घेतलंय चिवड्यात घालण्यासाठी. हे डालडा घेतलाय. ते हे घेतलंय लाडूसाठी, चणा डाळ घेतली ती आता भाजून गिरणीवर देईन दळायला. आणि मग बघू आता कधी बनतोय ते, संडेला नाही तर सॅटर्डे संडे सुरुवात करू फराळासाठी बनवायला, कारण समर्थाचे पप्पा घरी असतील संडेला, मग बरं पडेल. आणि हे तुम्हाला हे काय, ही चण्याची डाळ आहे, चणे आपण खातो ना त्याची डाळ आहे, ती घेतली शेवा हे चिवड्यामध्ये घालण्यासाठी.
आणि हे वेलची घेतली आहे लाडूमध्ये, लाडू बनवताना वेलची लागेल. आणि हेच चिवड्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाणे घेतले. भाकरी कधी कधी कडक होऊन जाते आणि रोज काय देणार म्हणून चपाती तिच्यासाठी ते गहू घेतले. एवढं सगळं घेतलं आहे आज. आता बघू फराळ कधी बनवायला भेटतो, म्हणजे जास्त दिवस नाही राहिले, आठ दहा दिवसच आहेत बाकी दिवाळीला. आणि साफसफाई पण घराची करायची आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यात समर्थ आहे आणि समर्थ काहीच करायला देत नाही. म्हणजे बाहेर ती खूप मस्त असते, बाहेर आम्हाला अजिबात टेन्शन नसतं, पण घरात घरात बिलकुल काही करायला देत नाही तिला. सगळं आता सगळ्या गोष्टीत मागे मागे, मग ती चिडचिड, मग कामं होत नाही ना ती. त्यामुळे म्हटलं समर्थाचे पप्पा असताना ह्या सगळ्या गोष्टी संडे म्हणजे संडेला ऑलमोस्ट सगळ्या फराळ वगैरे बनवायचं मी नक्की ट्राय करेन.
सो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर please like, share and subscribe करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.